अरे आला बाई, एवढा आनंद झाला ना सांगतो तू लग्न जमलेलं ऐकून. बाई एक तरी वरात आहे या वर्षी, पण एखादी मिळून मिळून आहे का नाही? अरे काय नाही रे, साडू साडू झालो असतो. पण थांब, कामाचा आधी 50 बोलला होता ना लग्नासाठी, ये तर आत्ताच आल्या फार कोऱ्या कोऱ्या धर. पण बाई 2 महिन्यांनी दे बरं का, हा नाहीतर ना मायले लागतील बाई. हा एक तर मी तंगीतून तुला दिले. हा चालते बाई, कॉंग्रॅच्युलेशन. वरातीला धिंगाणा करू. हॅलो, अरे झाले ना बाई आता 2 महिने. अरे मला लय अर्जंट गरज आहे बाई पैशाची, दे ना बाई. 2 दिवसात नक्की कर बरं का बाई. हां हॅलो हॅलो, अरे येतोय का आवाज? अरे मला फुल रेंज आहे, मी परत झाडावर चढलोय. तुला आवाज येतोय का? 2 दिवस झाले तुला आवाज येत नाही माझा. हॅलो हॅलो, अरे लग्नासाठी पैसे घेतले तू, आता म्हणतोय बायकोची डिलिव्हरी होती. अरे दे ना बाबा पैसे, मला लय गरज आहे. किती दिवस थांबू मी? यायला वैताग दिलाय बा. आयफोन घेतला?
अरे सेकंड घेतलाय तो.
सेकंड आहे काय? तरी 20-25 हजाराला पडलाच असेल ना?
हम्म.
मग 25-25 करून दिला असतं 50 तर जमलं नसतं का? आणि मागच्या महिन्यात गोव्याला गेलता तू.
ते मित्र घेऊन गेले होते रे, मित्रांनी खर्च केलाय माझ्यावर.
अरे वा वा वा, तुझे मित्र बरं चांगले आहेत, तुझ्या गोव्याला जाऊन खर्च करतात. आमचेच बरं बुडीत यात. 50 दे बाळा, लय बाळा आता अडचणीत आलोय मी. बाळा तू मला ना येड्या सांगतोय तुला, तर मला भांडाय नको लावू बरं का, माझे पैसे देऊन टाक तू, लय झाली तुझी नाटकं.
अरे देतो ना 2 दिवसात, काय पैसे पैसे लावले? हा.
अरे दोन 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 महिन्यासाठी घेतले होते तू पैसे, 2 वर्ष झाले आता.
अरे पण हाय अडचणी तुला काय समजून नाही घेतात का? पैसे पैसे लावले, देता येईल पैसे, कुठं चालेल पळून?
अरे पण अडचण मला पण आहे ना.
अरे पण मी हाय नाही तर मी कुठं पळून चाललोय? देव 2 दिवसात.
मला 2 दिवसात पैसे पाहिजे फक्त, सांगू तुझे.
हा बघ बोला, लय पैसे पैसे नको करू, देतो.
झाले ना तर 2 पोर, आता तरी दे.
有人。